मंडळाचे विद्यमान अध्यक्ष विनोद कांगणे आणि सचिव शैलेश वर्जे आपणास विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. शैलेशजी खळे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे गिम्हवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्या जागृती झगडे मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी समृद्धी कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा अशी मी तुला विनंती करतोय. तसेच गिम्हवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतची संपूर्ण जबाबदारी सांभाळणारे ग्रामविकास अधिकारी उदयजी शिगवण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. सुहास कदम आपणास विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं. शिवसाई क्रीडा मंडळ या ठिकाणी गेली कित्येक वर्ष या कबड्डी स्पर्धांचं आयोजन करत आहे आणि या स्पर्धांकरता नेहमीच शिवसाई क्रीडा मंडळाला मायेचा आणि आदराचा हात असणारे सन्माननीय निलेशजी खेडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. मंगेश कांगणे आपणाला विनंती करतो की आपण खेडेकर साहेबांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे वणंद शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख आणि गुजरवाडीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय गुजर साहेब, गणेशजी गुजर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. सचिन कांगणे आपल्याला विनंती करतो की आपण त्यांच्या या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे सुनीलजी धोत्रे, ग्रामविकास कमिटीचे सन्माननीय सल्लागार, त्यांचा सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतो. मी निलेश कोळंबे आपणाला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा.
त्याचप्रमाणे माजी गाव अध्यक्ष अशोकजी काते साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. मी मनोज कांगणे आपल्या विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. शिवसाई क्रीडा मंडळाला अगदी सुरुवातीपासून, ज्यापासून आम्ही स्पर्धा खेळवतो आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं ज्यांनी सहकार्य केलेलं आहे ते राजू बडबे साहेब, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. दीप्तेश भांबेड आपणास विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्याचप्रमाणे संदीपजी भोवड साहेब, वणंद गावचं भाचा, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. विनोद कांगणे आपल्याला विनंती करतो की संदीप दादाचा आपण या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. उन्नती ग्रामीण पतसंस्था आसूदचे सन्माननीय संचालक अशोकजी कांगणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सुहास कदम आपणास विनंती करतो की आपण त्यांचा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. गिम्हवणे गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि आमचे स्नेही सन्माननीय राजेंद्रजी नाचरे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. मनोज कांगणे आपणाला विनंती करतो की आपण कृपया त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. सन्माननीय जयवंत झगडे साहेब, गिम्हवणे गावचे ग्रामस्थ, हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ. वणंद गावची ग्रामदेवता पद्मावती आणि जाखमाता या देवीचे सन्माननीय पुजारी मिलिंदजी गुजर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा श्रीफळ पुष्प देऊन सन्मानित करतील. विनोद कांगणे आपणास विनंती करतो की त्यांचा आपण या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं, त्यांचा सन्मान करावा.
त्याचप्रमाणे सन्माननीय DSG Duble वणंद गावचे ज्येष्ठ सल्लागार त्यांचा सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन आपण सन्मान करतोय. मी DS Duble यांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. सुधीर कदम आपला विनंती करतो की आपण त्यांचा DS Duble यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. दीपकजी गुजर आपण या ठिकाणी उपस्थित, आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे रामचंद्रजी कदम आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आपल्याला सुद्धा विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. सचिन कांगणे आपल्याला विनंती करतो की आपण रामचंद्र कदम यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा.
2 पॉईंट भेटते इकडे तिकडे आउट होण्यापेक्षा.
वणंद गावचे ज्येष्ठ कमिटी सदस्य सन्माननीय प्रकाशजी धोत्रे आणि शिवसेना शाखा प्रमुख उबाठा गटाचे सन्मान्य प्रकाशजी धोत्रे या ठिकाणी उपस्थित, त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतो. मी दीप्तेश आंबेड आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे वणंद गुजरवाडीचे सन्मान्य संजयजी गुजर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन आपण सन्मान करतोय. संजय गुजर यांना विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. मंगेश कांगणे आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
बाहेर खेळतोय नाही तर मारा.
दुकान उघडाय का तो? आता उघडला, आपण आलो तर उघडलेला का हो?
त्याचप्रमाणे गौतम धोत्रे आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात आणि त्यांना सुद्धा मी सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी बोलावतो. कृपया निलेश कोळंबे आपल्याला विनंती करतो की आपण कृपया यांचा सन्मान करावा.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. 16 गुणांवरती वणंदचा संघ आहे तर 9 या गुणफलकावरती श्रीराम कर्दे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 16 गुणांवरती श्री साई वणंद, 9 या गुणफलकावरती श्रीराम कर्दे.
त्याचप्रमाणे वणंद गावचे माजी अध्यक्ष सन्मान्य दीपकजी गुजर यांचा सुद्धा या ठिकाणी आपण सन्मान करतो. या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत.
विमल नाही माझ्याकडे.
मी मंडळाचे विद्वान अध्यक्ष विनोद कांगणे यांना विनंती करतो की आपण दीपकजी गुजर यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं.
दोन विमल घेतो. आपलीच जाऊ ना, कशाला घाबरतोयस? मी आहे ना. पाहिजे तेवढं तुझं पाहायला.
तिथं जाऊया काय सबुरीला?
आऊट झाला पाहिजे तो. हा, नाही पॉइंट घ्या.
सबुरीला जायचं, चिकन हंडी. मी असतो टेन्शन नाही
तुझ्याकडे जा.
सामना संपला, शेवटची 4 मिनिटे.
इकडून फिरलाय ना झाले कॉर्नर तेवढा काय मारतात नाही. टाकला.
शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने ह्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि आपण सर्वांचा या ठिकाणी सन्मान करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसाई क्रीडा मंडळाची जी कमिटी आहे तिचा सुद्धा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. मी शिवसाई क्रीडा मंडळाचे विद्यमान अध्यक्ष यांना या ठिकाणी पाचारण करतो की आपण कृपया या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. मी ग्रुप ग्रामपंचायत गिम्हवणे वणंदचे विद्यमान उपसरपंच खळे साहेब यांना विनंती करतो की आपण शिवसाई क्रीडा मंडळाच्या अध्यक्षांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा.
त्याच्यावर घ्या
मी अध्यक्षांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. त्याचप्रमाणे शिवसाई क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष यांना सुद्धा मी या ठिकाणी पाचारण करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित व्हावं.
सामना संपला, शेवटची 3 मिनिटे.
आता गेली गेली आता उठत नाही आता.
सचिन कांगणे यांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित व्हावं. मी निलेशजी खेडेकर साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या उपाध्यक्षांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे मंडळाचे विद्यमान सचिव शैलेशजी बर्जे यांना सुद्धा विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. मी उदयजी शिगवण साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे मंडळाचे विद्यमान खजिनदार सुहास कदम यांना विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यावं. निलेशजी खेडेकर साहेब आपणास विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा.
अक्षयला दे कॉर्नर इकडचा.
शिवसाई क्रीडा मंडळाच्या या कार्यकारिणीचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. खूप खूप धन्यवाद.
अंड्या नाही मारून.
सामना संपला, शेवटची 2 मिनिटे.
मारणार
स्कोर कार्ड 19 गुणांवरती श्रीसाई वणंद, 11 गुणांवरती श्रीराम कर्दे.
चल सबुरीला जाऊया ना.
गजानन संघर्ष केळशी आणि त्यांच्या विरोधामध्ये खेमराज हरणे. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. गजानन संघर्ष केळशी, खेमराज हरणे.
पुरीला जाऊया चल. जाऊन दे, काय करणार.
दरम्यान काही मिनिटांचाच खेळ बाकी आहे. आपण पाहतोय प्रथमेश काटकर हा चढाईसाठी गेलेला आहे.
थांब मग, मला जागा दिसून ठेव.
आपल्याला युवा समालोचक साहिल शिगवण यांचाही आवाज ऐकण्याची तत्परता आपल्याला आहे,
मी जाऊ दे. कुठे?
अरे कब आहे तो?
कारण आम्ही आपले जुने जाणते 1995 पासून
अरे मग
नाही, तिथं जरा बसलो जरा, कान चावलं जरा बसून बसून.
गाडी हाकतोय. दरम्यान चढाईसाठी
मग काय करणार आता?
चल मग, अरे वाटत बघता तो.
गणेश आगरे जुना जाणता भले भक्कम असा कबड्डीपटू खेळी सजवतोय.
हा ओके आहे. त्याचा काय याला चांगला काम भेटलेला, 500 रुपये बसून देत पार्किंगला.
सामन्याची रंगत वाढते, सामना क्षणाक्षणाला झुकतोय तो श्री साई वणंद संघाच्या बाजूनं.
या लवड्याला करायला नको, याला विमल चावायला पाहिजे कस्टमर आले.
फक्त शुक्रवार शनिवार रविवार.
पाहूया शेवटच्या काही मिनिटात
मग मी थांबतो परमनंट.
अरे परमनंट 15,000 रुपये भेटताय तुला, बसून पोटा टेकून फक्त.
कोणती उलाढाल होते आणि सावध संयमी खेळ खेळवत
मी फक्त 3 दिवस सुट्टी मारली माझ्या पेपराला.
मग येडा आहेस तो.
नंतर होतं नाही परत.
तो आता कोण आलाय माहितीये? तो खाली मुरुडचा, तुला माहितीये ऍक्सिडेंट झाला तो मंडणगडला.
दरम्यान माघारी वळतोय.
काय त्याचं नाव तो? काय त्याचं नाव? हा तो आला येड्या.
दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा तन्मय शिंदे.
त्याला काय बोललो? बोललो ठीक आहे, चांगलं आहे ना, 500 रुपये देतो येड्या तो. ती बसून काय काम नाही.
अतिशय दरवेळी उत्तम कामगिरी करणारा हा कबड्डीपटू यावेळी या चालू सामन्यात मात्र त्याला सूर गवसलेला नाहीये
त्याला काय चाला दिली माहितीये काय? ए त्याला आयडिया काय दिली माहितीये काय?
आणि अतिशय खोलवर घुसून सुंदर अशी कामगिरी करत एका गुणाची कमाई.
त्याला मारुतीपासून त्याच्या पार्किंग करून रोड पूर्ण खाली आहे, आहे का नाही? मग त्याला काय चाला दिली माहितीये?
दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा प्रथमेश काटकर.
तिथं पार्किंगला पण गाड्या लावायच्या, ते मारुतीपासून तुझे पार्किंग करून गाड्या लावून द्यायच्या, 100 रुपये घ्यायचं येड्या. मग त्याला एक्स्ट्रा कोण विचारत नाही तिथं, कोण आमदार खामदार नाही आपल्याकडे, आहे का नाही?
आपल्या घरच्या मैदानावर खेळ करणारा असा प्रथमेश काटकर याची आपण चढाई पाहतोय.
तसा नाही रे येड्या, तू कोपऱ्यात जिकडे जागा भरपूर आहे तुझ्या पार्किंग पासना ना, तुला काय करायचं आहे?
गेली अनेक वर्ष वणंद गावाचं नाव उज्ज्वल करणारा असा हा कबड्डीपटू
मला दिला नसतं ना, माझ्या घरापर्यंत लावले असते येड्या. मग आता कशाला आपल्याला, मी पेंटिंगला जातो त्याची तर कशाला आई घालायची.
सावध संयमी पावित्रा संघाची आघाडी लक्षात घेत कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही.
पावसाळभर काम नाही तो, समजला का तुला आयडिया?
बदरची टिक टिक सुरू.
पावसाळ्याच्या नंतर काय करणार आहेस तो? पैसर तर.